मंडळी, पोलीस आणि सर्वसामान्य जनता तसेच महिला व ग्रामस्थ यांचं नातंही खूप जवळचं, जिव्हाळ्याचं आणि एकमेकांप्रती मदतीचं आणि संरक्षणाचं असलं तरी अजूनही पोलीस म्हटलं की मानवाच्या मनात आपुलकी, आधार निर्माण होण्यापेक्षा थोडीफार भीती निर्माण होते. म्हणूनच पोलीस, ग्रामस्थ आणि महिलांमध्ये असणारी दरी दूर करून समन्वय निर्माण करण्यासाठी दिनांक 15 ऑगस्टच्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या झालेल्या बहिणींनी चक्क पोलीस दादांनाच भाऊ मानून भारत देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनी रक्षाबंधन साजरं केलं. चला तर पाहूयात याबाबतची सविस्तर बातमी. मंडळी, माण तालुक्यातील वरकुटे मलवडी इथं परिसरातील महिलांनी एकत्रित येत देशाच्या स्वातंत्र्य दिनी पोलीस दादांना चक्क राखीचं बंधन बांधून समाजात वाढत चाललेल्या गुन्हेगारीला आळा घालून आम्हा सर्वसामान्य महिलांना अभय आणि संरक्षण करण्याची ओवळणीच मागितली आहे. वरकुटे मलवडी येथील मारुती मंदिरात सकाळी 10:30 ते साधारणपणे 11:30 वाजता पत्रकार सिद्धार्थ सरतापे यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेल्या कार्यक्रमाचं आयोजन सोसायटीच्या माजी चेअरमन सुलभा जाधव व ग्रामपंचायत सदस्य तेजा जाधव यांनी केलं होतं. म्हसवड पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या सहकार्याने संपन्न झालेल्या या कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच विलास खरात, सहाय्यक फौजदार शहाजी वाघमारे, उपसरपंच आम्रपाली बनसोडे आणि पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरमध्ये मानाची कामगिरी बजावणारा वरकुटे मलवडीचा कोहिनूर, भारतीय वायुसेना दलातील गरुड कमांडो संकेत काळेल, भारतीय सेनेतील जवान आकाश शिंदे, प्राध्यापक सचिन होनमाने, पोलीस हवालदार राजेंद्र कुंभार, जगन्नाथ लुबाळ, पोलीस हवालदार संतोष काळे, अक्षय काळे, पोलीस कॉन्स्टेबल संतोष काळे, महेश कटपाळे, महेश खाडे, धीरज कवडे आदी पोलीस कर्मचाऱ्यांचा ग्रामपंचायत सदस्य शोभा आटपाडकर, लक्ष्मी जाधव, मैना लोखंडे, रुपाली आटपाडकर, योगिता पन्हाळे, सुषमा सरतापे, पूजा जाधव, दीपाली आटपाडकर, रोहिणी मिसाळ, लता भोसले, भामाबाई यादव, सुमन आटपाडकर, वंदना पिसे, सलमा मुलानी, कल्पना बनसोडे, संगीता मेरुकर, संगीता नरळे, सारिका लोखंडे, वंदना जाधव, लक्ष्मी लोखंडे, माया मिसाळ, वंदना जाधव, मीना जगताप, सिंधू जाधव, प्रतिभा मंडले, दीपा राऊत यांच्यासह परिसरातील अंगणवाडी सेविका, शिक्षिका आणि आशा सेविका तसेच इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी दीपाली आटपाडकर, नंदा खंदारे, प्रतिभा बनसोडे यांनी मनोगत व्यक्त केलं, तर शेवटी सुलभा जाधव यांनी आभार मानले. धन्यवाद.
पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसले नंतर हसला, बोलला वरती पाणी. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राणी. माहेर वाशीन पोरी सारखी चार भिंतीत नाचली, मोडून पडला संसार कमी मोडला नाही कणा, पाठीवर.
तर हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा गावच्या सर्व भगिनींचा जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे. हा याच गावांनी नाही तर आजूबाजूच्या खेडेगावातील लोकांनी, हर एका गावांनी हा उपक्रम राबवला पाहिजे. त्यामुळे जनता आणि पोलीस यांचा समन्वय जास्त प्रमाणात साधता येईल.
तर राहिला वाढत्या गुन्हेगारीचं प्रमाण. वाढत्या गुन्हेगारीचं प्रमाण म्हणजे पहिल्या चुकीला माफी म्हणजे दुसऱ्या चुकीचं आमंत्रण. सुरुवातीलाच आपण जर एखाद्याला जर जागच्या जागेवर जर त्याला जर कायद्याचा किंवा कशाचाही धाक दाखवला तर ती माणूस परत दुसरी वेळ प्रयत्न करत नाही ते. त्यामुळे आपण पण कुठंतरी जबाबदार आहे याची आपल्याला थोडीफार जाणीव पाहिजे. कारण पहिल्या चुकीला पहिली चुकी माफ केली का त्याचं डेअरिंग वाढतं ना पुढच्या लोकांचं, कोणी असू द्या. त्यामुळे इथून पुढे पोलीस स्टेशनचे संपर्क नंबर भरपूर आहे. तुम्ही एमर्जन्सी जर तुमच्यावर काय प्रसंग आला तर Dial 112 तुमच्यासाठी 24 तास चालू आहे. तिथे तुम्ही फक्त लोकेशन सुद्धा सांगायची गरज नाही. अडचण काय आहे तुमची त्या जागेवर तुम्हाला पोलीस जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढी मदत पोहोचवली जाणार. एवढं सांगून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद.
तर सर्वांना माझी विनंती आहे, तसं आपल्याला जर खरोखरच जर कोण हे करत असेल किंवा आपल्याला छळण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही म्हसवड पोलीस स्टेशनची किंवा अन्य कोण गावातले व्यक्ती कोण आम्ही असेल यांच्याशी संपर्क साधून आपल्या ते पोलीस आणि आपण ही जवळचा आपण ऋणानुबंध समजाय त्यांना आपण सांगितली तर त्यांना आपली तुमची हे समजेल. आपण जर त्यांच्यापर्यंत जर नाहीच गेलो तर त्यांना काय समजणार आहे तेव्हा? तर या गोष्टीचा साहेब तुम्ही इथं आला की आमच्या महिलांच्या बद्दल मनोबल वाढलं. या ठिकाणी या स्वातंत्र्य दिनाच्या वरकुटे मलवडे ग्रामपंचायतच्या वतीनं मी तुमचा सर्व पोलीस स्टाफ, सर्व महिला, सर्व अंगणवाडी सेविका महिला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडींच्या बातम्यांसाठी Man Maharashtracha न्यूज चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.